नुकताच रशियाच्या पूर्वेकडे कामचाटका जो द्वीपकल्प आहे, तर त्या द्वीपकल्पावरती किंवा त्याच्या शेजारी जवळजवळ 119 किलोमीटर पूर्व आग्नेय दिशेकडे प्रचंड मोठा भूकंप झाला. रिश्टर स्केलवरती जर पाहिलं तर त्याचं स्केलिंग आपण 8.8 इतकं करतो. हा 2004 नंतरचा तिसरा सगळ्यात मोठा भूकंप मानला जातो आणि जी रेकॉर्डेड HISTORY आहे भूकंपाची, जर तुम्ही जर पूर्ण HISTORY काढून पाहिली तर त्यातला हा सहावा सगळ्यात मोठा भूकंप मानला गेला. ठीक आहे. सो हा जो भूकंप झाला तर त्या भूकंपानंतर पॅसिफिक जो महासागर आहे तर त्या पॅसिफिक महासागराच्या कडेने सगळीकडे त्सुनामीचा धोका वर्तवण्यात आला. आता ही एक्झॅक्टली त्सुनामी काय असते तर याच्या बाबतीमध्ये थोडंसं आपण बघूयात. आता त्सुनामी हा जर शब्द तुम्ही पाहिला तर हा त्सुनामी शब्द हा जॅपनीज शब्द आहे, हा जपानी शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे हार्बर वेव्स. सु म्हणजे हार्बर किंवा पोर्ट आपण म्हणतो, बंदर, आणि वेव्ह म्हणजे ही लाट आहे. सो त्सुनामीच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये वेगवेगळी कारणं आपल्याला पाहता येतात. आता सगळ्यात प्रमुख जे महत्त्वाचं कारण मानलं जातं तर ते म्हणजे सागर तळावरती होणारा प्रचंड मोठा भूकंप. नुकताच जसं मी म्हणलं की 30 जुलैला रशियाच्या पूर्वेकडे जो 8.8 रिश्टर स्केलचा जो भूकंप झाला तर त्या भूकंपामुळे सुद्धा सराउंडिंग रिजनमध्ये म्हणजे जपान असेल, कुराईल बेटं असतील, अलास्का असेल, चिली असेल, इवन फ्रेंच पॉलिनेशियाचे जे आयलँड्स किंवा जे बेटं आहेत तर तिथे त्सुनामीचा धोका दर्शवण्यात आला. आपली ही जी पूर्ण पृथ्वी आहे तर त्या पूर्ण पृथ्वीचं जे शिलावरण आहे तर हे शिलावरण हे खूप वेगवेगळ्या प्लेट्सनी किंवा भूपट्टांनी बनलेलं आहे. ठीक आहे. प्लेट किंवा भूपट्ट म्हणजे काय की ह्या शिलावरणाचा एक महाकाय तुकडा की ज्याच्यावरती पूर्ण एखादा खंड, एखादा महासागर किंवा दोन्हीही असू शकतात. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत तर ह्या प्लेटची जी हालचाल होते तर त्या प्रक्रियेला आपण म्हणतो प्लेट टेक्टॉनिक्स किंवा त्याला आपण म्हणतो भूपट्ट विवर्तनिकी. ठीक आहे. रशियाच्या ज्या भागामध्ये भूकंप झाला त्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे पॅसिफिक भूपट्ट किंवा पॅसिफिक प्लेट आणि जो युरेशियन भूपट्ट आहे किंवा युरेशियन जी प्लेट आहे तर त्याच्या दरम्यान कन्व्हर्जन्स किंवा त्या दरम्यान दोन प्लेट्स एकत्र येतात. आता या केसमध्ये होत आहे काय बघा, पॅसिफिकचा भूपट्ट हा सागरी भूपट्ट आहे जो जड असतो आणि युरेशियन भूपट्ट जो खंडीय भूपट्ट आहे जो हलका आहे. हा पॅसिफिक भूपट्ट युरेशियन भूपट्टाच्या खाली सरकतोय. जेव्हा एखादी प्लेट किंवा एखादा भूपट्ट दुसऱ्या भूपट्टावरती येऊन आदळतो आणि जड भूपट्ट खाली जातो तर जिथे ही मुवमेंट होते, जिथे ही हालचाल होत असते तर त्या हालचालीच्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भूपट्टांमध्ये ताण निर्माण झालेला दिसतो आणि तो ताण भूकंपाच्या स्वरूपामध्ये रिलीज होतो किंवा मुक्त होतो. पृथ्वीवरती जवळजवळ 60 ते 70% किंवा त्याहीपेक्षा जास्त भूकंप जर तुम्ही पाहिलं तर पॅसिफिकच्या किनारी भागामध्ये आपल्याला झालेले दिसतात.
त्या ठिकाणी जगातले सर्वाधिक ज्वालामुखी पण दिसतात, भूकंप पण दिसतात आणि म्हणूनच त्याला आपण पॅसिफिक रिंग ऑफ फायर असं म्हणतो. रशियामध्ये जो काही आत्ता भूकंप झाला तर तो ह्या पॅसिफिक रिंग ऑफ फायरचाच हिस्सा आहे. हा भूकंप जेव्हा होतो आणि तो प्रचंड मोठा असतो, म्हणजे जनरली 7.5 रिश्टर स्केलपेक्षा जे मोठे भूकंप होतात त्याच्यानंतर त्सुनामी येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आणि असा प्रचंड मोठा भूकंप झाल्यानंतर सागर तळांवरती फॉल्टिंग होतं किंवा त्याला आपण भ्रंशीकरण असं म्हणतो. त्या भ्रंशीकरणामुळे होतं काय की समुद्राचा जो तळभाग आहे त्याचा काही भाग खाली खचतो. आता इमॅजिन करा की एक मोठं भांडं आहे आणि त्या भांड्यामध्ये काठोकाठ आपण पाणी भरलंय आणि त्या भांड्याचा जर खालचा भाग अचानकपणे खचला तर या ठिकाणी होतं काय की जो खचलेला भाग आहे तर त्या भागामध्ये सराउंडिंग रिजनचं सगळं पाणी आत शिरतं. सो सेम तशीच कंडिशन समुद्रामध्ये होते जेव्हा प्रचंड मोठा भूकंप होतो. त्या भूकंपामुळे होतं काय की सागर तळावरती जिथे फॉल्टिंग किंवा जिथे भ्रंश होतो, जिथे जमीन खचते, तर त्या ठिकाणी सराउंडिंग रिजनचं पाणी आत शिरतं. ते आत शिरलेलं पाणी ते आत जाऊन ते पुन्हा असं व्हर्टिकली किंवा ऊर्ध्व दिशेने वर येतं आणि ते आजूबाजूच्या एरियामध्ये पसरू लागतं. या केसमध्ये होतं काय की समुद्राच्या पाण्याची जी स्थितीज ऊर्जा असते तर ती गतिज ऊर्जेमध्ये कन्व्हर्ट होते आणि त्या केसमध्ये होतं काय की समुद्राच्या तळावरती प्रचंड मोठ्या अशा लाटा तयार होतात. जेव्हा ह्या त्सुनामीच्या लाटा तयार होतात तेव्हा एक्झॅक्टली होतं काय की खोल समुद्रामध्ये ह्या त्सुनामीच्या लाटा जाणवतही नाहीत. का? कारण त्या ठिकाणी या लाटांची जर तरंग लांबी तुम्ही पाहिली तर ती जवळजवळ 500 ते 700 किलोमीटर इतकी प्रचंड मोठी असते. प्लस त्यांचा वेगही खूप जास्त असतो. खोल समुद्रामध्ये जर पाहिलं तर समुद्राच्या ह्या त्सुनामीच्या लाटा असतात त्यांचा वेग 500 ते 800 किलोमीटर पर आवर पर्यंत असू शकतो, एवढा मोठा वेग असतो. त्याच्यामुळे आता होतं काय बघा, खोल समुद्रामध्ये जेव्हा त्सुनामीच्या लाटा तयार होतात त्या जाणवतही नाहीत, कारण त्या ठिकाणी तरंग लांबी जी असते ती फार मोठी असते आणि लाटांची जी अँप्लिट्यूड असते, सो ही जी अँप्लिट्यूड किंवा त्याला आयाम असं मराठीमध्ये आपण म्हणतो, तो आयाम अत्यंत छोटा असतो, म्हणजे हार्डली एखाद्या मीटरपर्यंत त्यांची उंची वाढते. सो त्याच्यामुळे खोल समुद्रामध्ये त्सुनामीच्या लाटा जाणवतही नाहीत. परंतु होतं काय की जसं जसं ह्या लाटा किनारी भागामध्ये येऊ लागतात, किनारी भागामध्ये येत असताना समुद्राची खोली कमी होत जाते. दुसरं म्हणजे ह्या लाटांचा वेग कमी होत जातो. आता समुद्राची खोली कमी झाल्यामुळे काय होतं की लाटांवरती हा जो काय क्रस्ट आणि ट्रफ असतो किंवा हा जो माथा आणि हा जो द्रोणीसारखा भाग असतो, तर हा जो माथा आहे ह्या माथ्याची उंची वाढू लागते, कारण खोली कमी होते समुद्राची. आणि त्याच्यामुळे काय होतं की किनारी भागामध्ये जसं जसं ह्या त्सुनामीच्या लाटा येऊ लागतात तसं तसं ह्या लाटांची उंची वाढत जाते. लक्षात येत आहे? सो त्यालाच आपण त्सुनामी असं म्हणतो. दुसरं कारण जर तुम्ही त्सुनामीचं पाहिलं तर त्याच्यामध्ये आहे सागर पृष्ठावरील ज्वालामुखीय उद्रेक. आता कधी कधी काय होतं बघा की सागर पृष्ठभागावरती जेव्हा प्रचंड मोठा ज्वालामुखी फुटतो तर त्या फुटण्याच्या त्या उद्रेकामुळे पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हालचाल सुरू होते आणि त्या हालचालीमुळे त्सुनामीची निर्मिती होऊ शकते.
किंवा दुसरं म्हणजे काय होतं की मोठा जो एखादा वोल्कॅनो असतो किंवा मोठा ज्वालामुखी आहे तर त्या ज्वालामुखीचा जो माथा असतो किंवा त्याला आपण क्रेटर किंवा कुंड असं म्हणतो, तर तो कुंड खाली कोसळतो आणि तो खाली कोसळल्यामुळे काय होतं की मोठ्या प्रमाणामध्ये तिथे खड्डा तयार होतो आणि त्या खड्ड्यामध्ये समुद्राचं आजूबाजूच्या एरियामधलं पाणी शिरतं आणि ते पाणी शिरल्यामुळे ते परत असं व्हर्टिकली वर येतं, ऊर्ध्व दिशेने वर येतं आणि पुन्हा एकदा ते लाटांची निर्मिती करतं. ह्याचं जर क्लासिक एक्झाम्पल तुम्ही पाहिलं तर 1883 साली इंडोनेशियालगत जो क्राकाटोवा नावाचा जो ज्वालामुखी आहे तर तो जेव्हा फुटलेला तर त्याच्यामुळे जवळजवळ 40 मीटर उंचीच्या त्सुनामीच्या लाटा तयार झालेल्या आणि ह्या ज्या लाटा आहेत ह्या लाटांमुळे जवळजवळ 36,000 लोक मरण पावले असं मानलं जातं. लक्षात येतं? आता तिसरं जर त्सुनामीचं कारण आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की सागर तळावरती जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन होतं तर त्याच्यामुळे सुद्धा त्सुनामी निर्माण होऊ शकते. होतं काय की जनरली सागर तळांवरती जेव्हा एखादा मोठा भूकंप होतो किंवा एखादा जो स्लोप असतो तर तो स्लोप जेव्हा डिस्टर्ब होतो, जो उतार असतो तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब होतो हालचालींमुळे, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा भूस्खलन होतं किंवा लँडस्लाइड्स होतात तर त्याच्यामुळे सुद्धा भूकंप होऊ शकतो. त्याचं जर एक्झाम्पल तुम्ही पाहिलं तर 1980च्या दशकामध्ये फ्रान्सच्या किनारी भागामध्ये एका ठिकाणी एअरपोर्टचं काम चालू होतं आणि त्या कामाच्या वेळेस काय झालं की जे थेम्स नावाचं जे बंदर होतं त्या बंदराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सागरतळांवरती हालचाली झाल्या आणि त्याच्यामुळं तिथे लँडस्लाइड्स किंवा भूस्खलन झालं आणि त्या भूस्खलनामुळे सुद्धा त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये छोट्या त्सुनामीच्या लाटा निर्माण झालेल्या. ठीक आहे, सो हे तिसरं कारण. चौथं जर कारण तुम्ही पाहिलं तर काही वेळेस असंही होऊ शकतं की पृथ्वीवरती आपल्याला माहिती की वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या उल्का येऊन पडतात किंवा लघुग्रहांचे तुकडे येऊन पडतात. हे जे तुकडे आहेत किंवा ज्या उल्का आहेत त्या जेव्हा समुद्रावरती आदळतात तर त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ह्या त्सुनामीच्या लाटा निर्माण होण्याची शक्यता असते. लक्षात आलं? त्याच्यानंतरची काही जर कारणं तुम्ही पाहिली तर ध्रुवीय प्रदेशामध्ये कधी कधी काय होतं की ज्या खंडीय हिमनद्या आहेत तर त्या खंडीय हिमनद्यांचा भाग उन्हाळ्यामध्ये तुटतो आणि तो तुटलेला जो हिमनगांचा भाग असतो, ह्या ज्या हिमनद्या असतात तर त्यांचा जो तुटलेला भाग आहे त्याला आपण हिमनग असं म्हणतो, आईसबर्ग्स. सो हे जे आईसबर्ग्स असतात तर हे आईसबर्ग जेव्हा समुद्रामध्ये आदळतात किंवा पडतात तर त्यांच्या इम्पॅक्टमुळे सुद्धा आजूबाजूच्या एरियामध्ये त्सुनामीच्या लाटा निर्माण होऊ शकतात. किंवा काही वेळेस आपण अधसागरी पृष्ठभागावरती किंवा समुद्राच्या तळावरती काही स्फोट घडवून आणतो. ठीक आहे, मोठे मोठे जे टेस्टिंग केलं जातं तर त्या टेस्टिंगच्या वेळेस मोठे मोठे स्फोट होतात आणि त्या स्फोटांमुळे सुद्धा आजूबाजूच्या परिसरामध्ये त्सुनामीची निर्मिती होऊ शकते. ठीक आहे ना, जपानमध्ये I think 1886 साली होन्शू आयलँडच्या जवळ होन्शू जे बेट आहे तिथे खूप मोठी त्सुनामी आलेली. त्या त्सुनामीच्या वेळेस ज्या लाटा होता तर त्या खोल समुद्रामध्ये हार्डली 1 ते 2 फुटांपर्यंत उंच होत्या, पण जेव्हा किनाऱ्यावरती त्या आल्या तर त्या किनाऱ्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची उंची वाढली की जवळजवळ असं मानलं जातं की 28,000 लोक मारले गेलेले होते. ठीक आहे, किनारी भागामध्ये जेव्हा या लाटांची उंची वाढते त्याला शोलिंग इफेक्ट असं म्हणतात, शोलिंग परिणाम असं म्हणतात. आणि ह्या शोलिंगमुळे काय होतं की प्रॉपर अशी पाण्याची भिंत ही किनारी भागावरती आल्यासारखी आपल्याला जाणवते. लक्षात आलं? It's like a water bomb. हा वॉटर बॉम्ब किंवा ही पाण्याची भिंत किनाऱ्यावरती येऊन आदळते असं ते जाणवतं. की शोलिंग जेव्हा होतं, लाटांची उंची हळूहळू हळूहळू जेव्हा वाढू लागते तर त्यावेळेस रनअप तयार होतो. आता हा रनअप काय असतो? रनअप म्हणजे समुद्राची जी सरासरी पातळी आहे तर ती पातळी आणि ह्या लाटांची मॅक्सिमम जी उंची असते त्याच्यामध्ये जो फरक असतो त्याला आपण म्हणतो रनअप. हा रनअप जो असतो हा रनअप खूप साऱ्या गोष्टींवरती डिपेंडंट असतो. म्हणजे भूकंपाची तीव्रता, किनारी भागामध्ये समुद्राची खोली, त्याला निर्माण होणारा अडथळा, ह्याच्यामुळे ह्या रनअपची उंची कमी जास्त होत असते. सो आता होतं काय की हा रनअपचं जे पाणी आहे हे जेव्हा किनाऱ्यावरती आदळतं तर ते आदळल्यानंतर ते परत रिटर्न जातं आणि त्याच्यामुळे एज वेव्ज तयार होतात. एज म्हणजे कडा किंवा किनाऱ्यांसारख्या किनारी भागामध्ये निर्माण होणाऱ्या ह्या लाटा तयार होतात आणि ह्या लाटा कंटिन्युअसली किनाऱ्याला आदळत असतात. त्सुनामी जेव्हा येते तेव्हा फक्त एक लाट नसते, तिथे सिरीजमध्ये लाटा असतात. सो अशा पद्धतीने ह्या त्सुनामीच्या लाटांची निर्मिती होत असते. आता ह्या त्सुनामीच्या लाटा जेव्हा किनारी भागामध्ये येतात तर तेव्हा त्याचे परिणाम काय काय होतात? सगळ्यात प्रमुख आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मानवी मृत्यू ओढवू शकतो. 26 डिसेंबर 2004 इंडोनेशियाच्या लगत जेव्हा प्रचंड मोठा भूकंप झालेला, म्हणजे रिश्टर स्केलवरती 9.3 किंवा 9.4चा रिश्टर स्केलचा भूकंप तो मानला जातो, तर त्या भूकंपामुळे जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोकांचा मृत्यू झालेला असं एस्टिमेटेड आहे. दुसरा जर परिणाम तुम्ही पाहिला तर किनारी भागामध्ये ज्या पायाभूत सुविधा असतात किंवा ज्या मालमत्ता असतात त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. याचं जर क्लासिक एक्झाम्पल तुम्ही पाहिलं तर 2011ला बघा, जपानच्या किनाऱ्यावरती मोठी त्सुनामी आलेली आणि त्या किनारी भागातल्या त्सुनामीमुळे 2011च्या त्सुनामीमुळे फुकुशिमा हा जो न्यूक्लिअर रिॲक्टर होता तर त्या भागामध्ये मोठी आपत्ती ओढावलेली होती. तिसरा जर महत्त्वाचा परिणाम तुम्ही पाहिला तर सागरी जी परिसंस्था असते किनारी भागामध्ये तर त्याला मोठ्या प्रमाणामध्ये धोका उद्भवतो. किनारी भागामध्ये ज्या प्रवाळ भित्तिका असतात किंवा जे मोठे मोठे मॅनग्रूव्ज असतात किंवा त्याला आपण खारफुटीचे वनं असं म्हणतो किंवा जे जलचर प्राणी असतात तर ते मोठ्या प्रमाणामध्ये मारले जातात. लक्षात आलं? आपल्याला हेही माहिती आहे की ज्या भागामध्ये मॅनग्रूव्ज कंटिन्युअस आहेत, म्हणजे 2004चंच एक्झाम्पल जर पाहिलं तर तमिळनाडूच्या ज्या किनारी भागामध्ये हे मॅनग्रूव्ज किंवा हे जे खारफुटीची वनं ही अनटच्ड होती, म्हणजे ते कंटिन्युअस होती, तर त्या ठिकाणी त्सुनामीचा तडाखा कमी बसलेला, पण जिथे ते तोडलेली होती तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला दिसतं. तो जेव्हा असा प्रचंड मोठा भूकंप होतो तर त्यामुळे समुद्राचा तळ जेव्हा खचतो तर त्या खचण्यामुळे तिथे पृथ्वीचं जे रोटेशन आहे तर ते रोटेशन, तर ते जे स्पीड आहे तर ते स्पीड थोडंसं वाढतं, कारण जे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे ते केंद्राकडे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर केलं जातं, जे वजन आहे तर ते केंद्राकडे जातं आणि त्याच्यामुळे असं मानलं जातं की पृथ्वीचं परिवलन जे आहे तर ते परिवलन वेगाने होतं. असं एस्टिमेटेड आहे की 2004ची जी त्सुनामी आलेली इंडोनेशियामध्ये तर त्याच्यामुळे पृथ्वीचं जे परिवलन आहे तर त्याची गती 3 मायक्रो सेकंड्सनी वाढलेली. आता त्याचा परिणाम काय होतो की जेव्हा परिवलनाची गती वाढते तर त्यावेळेस दिवस कमी होतो. म्हणजे त्या दिवसांनंतर असं मानलं जातं की जो दिवस आहे पृथ्वीवरचा तो 3 मायक्रोसेकंड्सनी कमी झालेला आहे. शेवटी जर तुम्ही पाहिलं तर समुद्राचं खारं पाणी जेव्हा किनारी भागामध्ये पसरतं तर किनारी भागामध्ये जे जे शेतजमिनी असतात किंवा जे गोड्या पाण्याचे जे स्रोत असतात, म्हणजे सरोवरं आहेत, विहिरी आहेत, तर त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये हे खारं पाणी पसरतं आणि त्याच्यामुळे शेतजमिनी आहेत त्या सगळ्या खाऱ्या व्हायला लागतात. सो अशा पद्धतीचे परिणाम आपल्याला उद्भवतात.